मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता आपला जीवा जो आहे, जीवा रूममध्ये असतो आणि नंदिनी त्याच्याजवळ बसून त्याच्या कपाळावर अगदी थंड पाण्याच्या पट्ट्या बदलत असते, चेंज करत असते आणि तेवढ्यामध्ये आता नंदिनीला जीवाची खूप काळजी वाटत असते. इकडे काव्य आणि पार्थ रूममध्ये असतात. काव्य आता विचार करते की माझा जीवा कसा असेल, त्याला बरं वाटत असेल का, त्याला त्रास होत असेल का, असा खूप काही प्रश्न आता ह्या काव्याला पडलेला असतो. दुसरीकडे पार्थ जो रूममध्ये असतो, पार्थ आता काव्याकडे बघत राहतो, कारण नक्कीच काव्य कसला तरी विचार करते हे पार्थच्या लक्षात येतं. पार्थ लगेच काव्याला बोलतो की काव्या, तुझं लक्ष कुठेही, परंतु काव्याचं लक्षच नसतं. आता पार्थ पुन्हा बोलतो की काव्या, तुम्ही काल रात्रीसुद्धा झोपला नाही, ते सतत नेहमी कसला तरी आवाज करत होता, त्यामुळे मला पण झोप आली नाही, असं पण इकडे पार्थ ते ह्या काव्याला जेव्हा बोलतो तेव्हा आता काव्या बोलते की हो सॉरी, नाही झोप लागली मला, परंतु माझ्यामुळे तुम्हाला जर असा त्रास होत असेल तर मी श्रेयाच्या रूममध्ये झोपत जाईल, काही प्रॉब्लेम नाही आहे, असं पण काव्या ही पार्थला बोलते. तर पार्थ बोलतो की नाही नाही, असं काही करू नका, तुम्ही फक्त आता घरच्यांशी थोडंसं नॉर्मल वागायला सुरू करा, असं पण इकडे पार्थ आता जेव्हा काव्याला बोलतो तर काव्या खूप टेन्शनमध्ये येते. तुमचं आवरून झालं की ब्रेकफास्ट करायला या, असं पण काव्याला पार्थ बोलतो आणि रूममधून निघून जाणार तेवढ्यामध्ये काव्या ही पार्थला पार्थ असं बोलते आणि लगेच बोलते की अहो, जाता जाता जीवाची तब्येत कशी आहे तेवढी बघताल का, असं जेव्हा काव्या ही पार्थला बोलते तेव्हा मात्र पार्थ या काव्याकडे बघत राहतो. काल त्यांना बरं वाटत नव्हतं म्हणून, बाकी काही नाही, असं पण काव्या ही पार्थला बोलते. त्यावर पार्थ बोलतो की बघतो, काही प्रॉब्लेम नाही आहे, असं म्हणत आता पार्थ रूममधून निघून जातो. त्यानंतर आता असं बघायला मिळतं की काव्य ही विचार करते की नेमकं जीवाची तब्येत कशी असेल, त्याने काही खाल्लं का, असं पण ह्या काव्याला वाटत असतं. दुसरीकडे इकडे नंदिनी आणि हा जीवा रूममध्ये असतात. तर नंदिनी आता तेवढ्यामध्ये या जीवाच्या जवळच बसून झोपी गेलेली असते. आता पार्थ रूममध्ये येतो आणि पार्थ हे सर्व काही बघतो. तेवढ्यामध्ये पार्थच्या मोबाईलवरती कॉल येतो, तर पार्थची मोबाईलची रिंगटोन मोठमोठ्याने वाजत असते. तेवढ्यामध्ये आता इकडे नंदिनीला जाग येते. नंदिनी लगेच उठते आणि पार्थजवळ येते आणि इकडे पार्थ लगेच सॉरी सॉरी असं बोलतो. तर पार्थ बोलतो की जीवाची तब्येत कशी आहे ते बघायला आलो होतो. तर इकडे नंदिनी बोलते की ठीक आहे, आता थोडी बरी आहे. तर पार्थ बोलतो की काळजी घ्या जीवाची, असं म्हणत आता पार्थ लगेच तेथून रूममधून बाहेर येतो. इकडे मालिनीताई किचनमध्ये ब्रेकफास्ट बनवत असतात. तेवढ्यामध्ये आता काव्या तिथे जाते. मालिनीचं काम सुरू असतं तर काव्या आता रूममध्ये जाते. त्यानंतर इकडे काव्या ही ब्लॅक कॉफी बनवत असते. तर मालिनी बोलते की तुला काही हवं का? तर इकडे काव्या बोलते की काही नाही, थोडीशी ब्लॅक कॉफी बनवायची मला.
त्यावेळेस इकडे मालिनी तिला कॉफी देते. त्यानंतर आता इकडे मालिनी आता ह्या जीवासाठी ब्रेकफास्ट घेऊन चाललेली असते. तेवढ्यामध्ये काव्या बोलते की आई तुम्ही कुठे चाललात? त्यावर इकडे मालिनी बोलते की हो, जीवासाठी ब्रेकफास्ट घेऊन चालले. तर इकडे काव्या बोलते की आई मी घेऊन जाऊ का? त्यावेळेस इकडे मालिनी बोलते की हो जा घेऊन, काही प्रॉब्लेम नाही आहे. आता इकडे ही काव्या तो ब्रेकफास्टचा ट्रे आपल्या हातामध्ये घेते आणि लगेच इकडे या आपल्या जीवाच्या रूमकडे निघते. त्यानंतर आता नंदिनी ही इकडे रूममध्ये असते. तर आता ही मालिनी विचार करते की आज हिला काय झालं, आज तरी पहिल्यांदाच कामाला लागली आहे. आता काव्या ही आपल्या हातामध्ये ब्रेकफास्ट घेऊन इकडे या जीवाच्या रूमकडे आलेली असते. जीवा हा झोपी गेलेला असतो आणि तेवढ्यामध्ये आता ही काव्या तो ब्रेकफास्टचा जो ट्रे आहे तो या जीवाच्या जवळ आणून ठेवते आणि जीवाकडेच एकटक बघत राहते. जीवा तर झोपलेला असतो. तर काव्या ही आपल्या मनाशी बोलते की तुला एवढं शांत झोपलेलं बघून मला खूप बरं वाटतंय जीवा. त्यानंतर इकडे काव्याला खूप वाईट वाटत असतं जीवाची अशी अवस्था झाल्यामुळे. काव्या बोलते की माझ्या हाताने तरी मी आज नाश्ता भरवेल जीवाला. तेवढ्यामध्ये आता इकडे ही नंदिनी खूप मोठ्याने काव्याला काव्या असा आवाज देते तर जीवा लगेच उठून बसतो आणि इकडे लगेच नंदिनी बोलते की बरं झालं काव्या तू आलीस, अगं मला यांच्यासाठी आता नाश्ताच आणायला जायचं होतं. आणि तो जो काही ट्रे आहे तो ही नंदिनी काव्याच्या हातामधून घेते आणि जीवाला लगेच पिण्यासाठी ज्यूस देते. तर जीवा आता तो ज्यूसचा ग्लास आपल्या हातामध्ये घेतो आणि एकटक थोडासा बघत राहतो. तेवढ्यामध्ये नंदिनी बोलते की बरं वाटतं का आता जीवा, झोप लागली ना तुम्हाला शांत? तरी पण आता जीवा काहीच बोलायला तयार नसतो. तर इकडे ही नंदिनी काव्याला सांगते की रात्रभर यांना झोपच नाही लागली, गोळ्या पण नाही घेतल्या, कुठेतरी मी खूप हट्ट केला तेव्हा त्या गोळ्या घेतल्या, बाकी काही नाही, असं नंदिनी ही काव्याला सांगते. त्यानंतर आता नंदिनी जीवाला जो ज्यूसचा ग्लास हातात देते तो काही ज्यूस पित नसतो. त्यानंतर नंदिनी त्याला ज्यूस पिण्यासाठी सांगते. आता हा जीवा ज्यूस पित असताना काव्याकडे बघत राहतो. त्यानंतर आता काव्या जीवाला विचारते की तुम्हाला आता बरं वाटतं का? आता जीवा बोलतो की एवढी काळजी करण्यासारखं काही नाही आहे. त्यावेळेस आता नंदिनी लगेच बोलते की हे आत्ता असं बोलतात, काल तर 102 डिग्री ताप होता यांना. आता तर काव्या खूप टेन्शनमध्ये येते. नंदिनी लगेच बोलते की तू आजारी होती ना तेव्हा तुला मी कशा पट्ट्या ठेवत होते तशा मी रात्रभर यांना जागून पट्ट्या ठेवल्या, तेव्हा कुठेतरी बरं वाटलं, असं नंदिनी ही काव्याला सांगत असते. आता नंदिनी लगेच बोलते की यांना बरं वाटलं की मग आईला भेटायला जाऊयात. तेवढ्यामध्ये आता काव्या लगेच बोलते की मी जाईल भेटायला, तू नको जाऊ भेटायला. तर आता नंदिनी बोलते की तू कधी जाशील भेटायला? तर काव्या लगेच बोलते की आत्ताच जाते ना याच क्षणी. काव्या खूप भडकते. काव्या लगेच बोलते की निघते आत्ता. जीवानं या काव्याकडे बघत राहतो. काव्या आणि पार्थ दोघे एकमेकाकडे येतात आणि दोघांनाही एकमेकांचा धक्का लागतो. काव्याच्या डोक्याला थोडं लागतं. काव्या बोलते की समोर बघता येत नाही का?
त्यावेळेस इकडे पार्थ लगेच बोलतो की एकदा टक्कर झाली की दुसऱ्यांदा टक्कर व्हावी लागते, नाहीतर शिंगे येतात, असं पण पार्थ या काव्याला बोलतो. आता इकडे काव्या बोलते की तुम्ही तर खूप मोठे आर्किटेक्ट आहेत ना, मग तुम्हाला कशाला लागते टक्कर? त्यानंतर पार्थ आणि काव्या दोघे एकमेकाकडे बघतात. तर आता पार्थ त्या काव्याला बोलतो की तुम्हाला कुठे जायचं आहे का, तुम्हाला काही मदत हवी का, असं पण इकडे पार्थ त्या काव्याला बोलतो. काव्या बोलते की मी तुम्हाला मदत मागितलीच नाही तर बळच का मदत करताय मला, असं पण इकडे ही काव्या पार्थला बोलते. त्यानंतर आता इकडे काव्या ही पार्थला बोलते की मला आई बाबांकडे ड्रॉप करताल का, तर इकडे पार्थ बोलतो की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. आता इकडे काव्या बोलते की आलेच मी पर्स घेऊन रूममधून. पार्थ बोलतो की चला पटकन ऑफिसला जायचं आहे, मला उशीर होतोय. आता इकडे काव्य ही रूममध्ये आपली पर्स आणण्यासाठी गेलेली असते. त्यामध्ये वसुआत्या तिथे येते. वसुआत्या लगेच बोलते की काय रे जोडीने कुठे चालले? आता इकडे हा पार्थ बोलतो की काही नाही, मला ऑफिसला जायचं होतं, मग मी म्हटलं की हिला जाता जाता ड्रॉप करावं, बाकी काही नाही, असं पण पार्थ या वसुआत्याला बोलतो. तर जवळ रम्या पण उभी असते. इथे काव्या पण आता पर्स घेऊन आलेली असते. रम्या बोलते की हो तुझ्या आईला बरं नाही आहे त्यामुळे भेटायला जायचं असेल ना काव्या, असं पण ही रम्या आता काव्याला बोलते. तर इकडे वसुआत्या लगेच बोलते की हिला काय आम्ही इथे डांबून ठेवलं की काय, असं बोलतेस रम्या तू, अशी कशी निघाली, कुणाला विचारलं नाही काय नाही, असं कसं चालली ग तू, सासूला विचारायचं काम नाही का तुझं, असं पण ही वसू आता जेव्हा काव्याला बोलते तर काव्या बोलते की मी कधीच कुणाला विचारणारी मुलगी नाही आहे, समजलंस का, जे माझ्या मनात येईल तेच मी करत असते, समजलंस का, असं पण आता ही काव्या आता ह्या वसुआत्याला बोलते. तुम्हाला दुसरं काही काम नाही का हो आत्या, नुसतं मध्ये मध्ये बोलत असता, असं पण काव्या ही आता ह्या रम्याला आणि ह्या आपल्या वसुआत्याला बोलते. वसुआत्या लगेच या काव्याकडे बघते. त्यावेळेस इकडे काव्या ही वसुआत्याला काळी मांजर असं बोलते. तेवढ्यामध्ये पार्थ बोलतो की काव्या अगं असं काय बोलतेस तू आत्याला. तेवढ्यामध्ये आता हा पार्थ असं बोलल्यामुळे इकडे आत्या लगेच बोलते की मोठ्यांशी कसं बोलायचं ते तिला माहीत नाहीच आहे, त्यामुळे तिला काय माहीत. आता इकडे खूप आरडाओरड सुरू असते. त्यानंतर इकडे आता ही रम्या बोलते की जाऊ दे आई, जगू दे तिला तिच्या पद्धतीने, तू तिला कशाला काही बोलतेस, बोलूच नको तू तिला काही, असं रम्या ही आपल्या आईला बोलते. तर काव्या खूप रागाने आत्याकडे बघते. रम्या पुन्हा बोलते की काव्या जा तू तुझ्या आईला भेटायला जायचं आहे ना, जा बाळा, हिचं नको ऐकू काही, हवं तर मी येऊ का तुझ्याबरोबर, असं पण रम्या ही काव्याला जेव्हा बोलते तर काव्या लगेच बोलते की नाही नाही, काही गरज नाही आहे तुझी यायची, तुझ्या आईला गप्प कर फक्त, सारखं मध्ये मध्ये टोमणं मारण्याचं काय काम असतं या काळ्या मांजरीचं, असं पण ही काव्या आता वसुआत्याला बोलते. आता जर वसुआत्या खूप भडकते. काव्या लगेच आपली पर्स घेते आणि लगेच पटापट इकडे बाहेर निघून जाते. त्यानंतर इकडे रम्या लगेच बोलते की मला तिची मैत्री करायची आई आई म्हणून मी तिच्यापुढं असं बोलते. तर आत्या लगेच बोलते की मैत्री करायच्या लायकीची नाही बाई ती.
ही नंदिनी आनंद निवासला निघलेली असते. तेवढ्यामध्ये मालिनी बोलते की जा बाळा, तुला उशीर होतोय. आत्याजवळ उभी असते. तेवढ्यामध्ये इकडे मालिनी लगेच बोलते की अगं जीवाला सांगून चाललीस ना तू, नाहीतर तो मला विचारेल माझी बायको कुठे गेली. त्यानंतर आता इकडे नंदिनी पुन्हा या आपल्या जीवाला विचारण्यासाठी जाते. तर इकडे ही आत्या लगेच बोलते की अगं सून जाते म्हणाली आणि तू लगेच हो म्हणाली, एवढे लाड नको करत जाऊ तू सुनेचे, एक ना एक दिवस ती डोक्यावर मिऱ्या वाटेल तुझ्या. तेवढ्यामध्ये ही नंदिनी ऐकते. नंदिनी लगेच बोलते की मिऱ्या नाही तर छान खोबरंच वाटेल आणि खोबऱ्याच्या छान वड्या करेल सर्वांसाठी. असं पण नंदिनी जेव्हा या आत्याला बोलते तर आत्याची बोलती बंद होते. त्यावेळेस इकडे नंदिनी बोलते की काव्यासारखी ओरडणार नाही मी तुमच्यावर, कळलं का? असं पण इकडे ही नंदिनी आता ह्या आत्यांना बोलते तर आत्या आता बघतच राहते. नंदिनी लगेच बोलते की बघा तुम्ही एक ना एक दिवस माझ्या खोबऱ्याच्या वड्या कशा खाताल म्हणून. असं पण नंदिनी ही आत्यांना बोलते तर आत्याची बोलती बंद होते. नंदिनी रिक्षामधून बसून आनंद निवासकडे निघालेली असते आणि रिक्षामध्ये बसून ती फोनवर बोलत असते. त्यानंतर इकडे आता ही आपली नंदिनी जी आहे ती रिक्षावाला त्या दादाला सांगते की इथे कुठे जवळ मिठाईचं दुकान असेल तर थांबा बरं का. तर तो ड्रायव्हर दादा हो असं बोलतो. दुसरीकडे आता त्यानंतर इकडे आता नंदिनीवर ह्या लग्नाच्या अगोदर जो मुलगा प्रेम करत असतो तो आता ह्या नंदिनीच्या रिक्षाला थोडासा कट मारतो आणि बोलतो की नंदिनी, मी पुन्हा परत आलेलो आहे, तुझ्या आयुष्यातून कधीच परत गेलेलो नाही आहे. असं पण आता हा जो काही नंदिनीवर प्रेम करत असतो तो मुलगा आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे आता काव्या आणि पार्थ दोघे गाडीमधून इकडे ह्या आपल्या काव्याच्या माहेरी येत असताना ही काव्या गाडीमध्ये बसून या जीवाला फोन करत असते. तेवढ्यामध्ये पार्थ बोलतो की कुणाला कॉल करताय, दाखवा इकडे मोबाईल. तेवढ्यामध्ये आता इकडे ही काव्या जी असते ती ह्या जीवाला फोन करत असते आणि तो फोन आता ह्या पार्थने घेतलेला असतो. पार्थ बोलतो की कुणाशी बोलताय तुम्ही? तेवढ्यामध्ये तिकडून जीवा हा फोन उचलतो आणि काव्याला बोलतो की तुला किती वेळा सांगितलं मला फोन करायचा नाही, आता सर्व संपलेलं आहे, त्यामुळे कशाला फोन करतेस तू? असं पण इकडे जीवा आता पार्थला हे असं बोलतो आणि तेव्हा मात्र पार्थने सर्व काही बोलणं ऐकलेलं असतं. पार्थला वाटत असतं की काव्याचाच फोन आहे. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.